नमस्ते मंडळी, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार आहात. आणि गाईज, आज मला माझ्या नवऱ्याने खूप दिवसानंतर एक रेसिपी शूट करायला सांगितली. ती म्हणजे आपली खूप आधीपासनाची आहे, जी की आपल्या आजी होत्या त्या बनवायच्या, ते म्हणजे कारिंदे. आणि तुम्हाला माहिती आहे कारिंदे हा जो की पावसाळ्यामध्येच येतो. सो आम्ही आता ही साफ कर करून घेतली. त्याच्यानंतर मला ह्यांनी आठवण दिली की राज शूट पण कर, कारण तू खूप छान बनवतेस. क्लीन करून घेतले, तुम्ही बघू शकताय. गोल सुद्धा असतात असे किंवा असे वाकडे तिकडे कशा पण शेपचे असतात ते. यांनी सांगितले राज तू रेसिपीज दाखव, कारण की सगळ्यात बेस्ट बनवते तू. तर मी आता ह्याची रेसिपी तुम्हाला आज सुरुवात करणार आहे. म्हणजे ह्याची रेसिपी अशी असते की आज आपण बनवायला घेतलं तर उद्या होतात हे खायला. तर तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप प्रत्येक प्रोसेस दाखवेन ह्याची कशी असते, आणि खूप इझी आहे, काहीही हार्ड. आणि मी जी तुम्हाला रेसिपी दाखवेन ते सेम तुम्ही फॉलो केले ना तर तुमची सुद्धा का कारंद्याची ही रेसिपी जी आहे सेम एकदम बेस्ट होईल आणि खूप टेस्टी होईल आणि घरच्यांना खूप जास्त आवडेल. तर चला आपण बघूया मी कशी करते आणि तुम्हाला दाखवते आता मी स्टेप बाय स्टेप. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी इथे घेतलेले आहेत स्वच्छ असे धुवून कारिंदे. आणि कारिंदे असे वाकडे कसे पण असतात, असे खराब सुद्धा असतात. आपण ते असे नाही का क्लीन वगैरे करून घ्यायचे. आणि कोणी गोल गोलच भेटत नाही, कारण ते जमिनीत आलेला हा एक कंदमूल आहे, सो त्याच्यासाठी. आणि इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकताय इथे प्लेन असं मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही नाही. आणि तुम्हाला मी आता दाखवते मी कट कशी करते, किती म्हणजे जाड, किती कपची जाड आणि हे पातळ करते ते तुम्हाला मी दाखवते. सो तुम्हाला मी एक आयडिया देते कसं करायचं ते पूर्ण दाखवते. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण अशी सेम ट्राय केली ना की तुमची पण तशीच होईल जशी मी बनवते. आणि I hope तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, पण एक नाही का कडू होते कोणाच्या हाताची, कोणाला जमत नाही, सो त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. आणि गाईज हे बघा, आणि गाईज हे बघा मी ह्या पद्धतीत कापते, म्हणजे अशी जाड जा सॉरी गेली <laughs> आणि जाड सुद्धा नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम अशी मी कापते. आणि ही तुटत वगैरे काही नाही, तुम्हाला मी दाखवेन पुढे, बघा कंटिन्यू. आणि हां, जास्तच पातळ असेल तर तुटते सुद्धा, तुटली तर काही नाही, आपल्याला खायचीच आहे ती तोडूनच. सो या इकडे. आणि हे बघा आता मी अशा सगळ्या पद्धतीत कापून घेईन आणि पाण्यामध्ये अशा टाकेन, कारण की ते काली नाही पडण्यासाठी. तर हे बघा इझी एकदम आहे. तुम्हाला ते मी सगळं पूर्ण कट करते, त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर आता ह्या पद् ज्या पद्धतीत मी कट करणार आहे तेवढ्या सगळ्या मी कट करून घेते, त्याच्यानंतर आपण भेटूया. गाईस तुम्हाला एक आणखीन सांगायला विसरली, हा जो टोप घेतलेला आहे हा मी स्टीलचा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही घ्या, पण ह्याच्यामध्ये काय फायदा असतो माहिती आहे का, जेव्हा ते नाही का आपल्याला कारिंदे असतात ना, हे दोन वेळा दोन पाण्यातनं काढायचे असतात उकळवून, सो ते नाही का बाजूला अशी खराब होतात ती दुसरी म्हणजे ह्याची घेतल्यावर, ॲल्युमिनियमची घेतल्यावर.
ॲल्युमिनियम.
सो मी स्टीलचा यूज करते. ह्याच्याने कसं माहिती आहे का, काहीही होत नाही या पातेल्याला. आणि याला मी आता ठेवते गरम पाणी करायला. जोपर्यंत मी कट करेल ना जोपर्यंत मी हे कारिंदे कट करेन तोपर्यंत आपले पाण्याला चांगली उकली येईल. मग ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, त्याची पुढची प्रोसेस आहे ती तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. चला भेटू नंतर.
रात झाला का रे कापून?
हा तर बघा कट करून झालेले आहेत, तर या तुम्हाला मी दाखवते. आणि बघा इथे हे बघा एवढी सगळी घाण निघाली, म्हणजे जरी साफ के याचं नाही का ते सालं असतात ती काढली तरी आपल्याला वाटते, पण आतमध्ये बघा किती खराब असतात. हे सगळं ना असं खराब भाग काढून घ्यायचा. आणि हे ना जरासं कापसूल झाले ना, म्हणजे मम्मीने दिलेत ना तर ते तिने पण आणून ठेवलेले खूप दिवस झाले. आणि बघा सगळे कट करून घेतलेत मी, थोडे जाड ठेवलेत असे, पण जाड सुद्धा माझ्याकडून नाही होत. हे तुम्हाला आता मी दाखवेन आणि तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून बघा, तेव्हा तुम्हाला आयडिया येईल. आणि बघा गाईज पाणी चांगलं गरम झालेलं आहे, मस्त उकळी आलेली आहे पाण्याला. सो आता मी अशा सोडून देते. हे बघा इथे, हे बघा अशा आपण ह्याच्यामध्ये सोडून द्यायच्या काचऱ्या, पूर्ण काचऱ्या पण बोलतात, कोणी उलकुंदी बोलते, कोणी का काय काय बोलते, खूप सारी नावं आहेत त्याला. हे बघा पाणी पूर्ण वरती पाहिजे त्याच्या, आणि ते उकली वगैरे येईल ना, जेव्हा बुडबुडे येतील ना तेव्हा तो पाणी काढून घ्यायचा. ते तुम्हाला मी दाखवते पुढे. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी सगळ्या ऍड केल्या, झाल्या आपल्या टाकून सगळ्या. तर आता ह्याला ना पूर्ण पाण्याला अशा बुडबुडे येतील, ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. तर गाईज आता मी याच्यामध्ये हे सोडून दिल्या काचऱ्या, तुम्ही बघितल्याच, म्हणजे उलकून द्यायच्या कपच्या सोडून दिल्या. आणि ह्या पाण्याला आता बुडबुड्या म्हणजे येतील ना, म्हणजे उकली येईल तोपर्यंत मी पाण्याला असं ठेवेल ह्याच्यामध्ये. कधी कुठल्या टायमाला काढायचं ते सुद्धा मी दाखवेल. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ऍड करायचं आहे. सो ते तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला बघायला भेटेल पुढे. चला भेटूया थोड्या वेळाने. तर गाईज हे बघा आता पंधरा मिनिटं झाली आणि बघू शकता पाण्याला कशा बुडबुडे आलेले आहेत. पाणी इथे खूप सारं घाण पण होते इथे, म्हणजे सगळं सांडलेलं असं मी आता पुसून घेतलं. हे बघा असं बाहेर येते. तर आता हे हा फर्स्ट पहिला पाणी आहे, याला आपण आता काढून घेऊया ते. आणि हे थोडं मला मदत करतात कारण की पातेला तुम्ही बघू शकता टोप किती मोठा आहे आणि माझा हात पण थोडा पेन होत आहे. तर आता हे मला ना काढून देतात. थांबा हो थांबा, बसेल ना, बसेल, पकडा नीट.
नाही बसणार. हा बसला बसला.
तर हे बघा
जाम हेवी आहे ना. थांब एक मिनिट.
हेवी पण आहे आणि गरम पण आहे. ते बोलते राज मी काढते. हे बघा गरम किती असते.
हा
आणि मेन म्हणजे हा पातेला खूप मोठा आहे, टोप मोठा आहे. सावकाश.
जास्तच गरम आहे आणि हे रातला जमला पण नसता रातला.
ते जरा हेवी आहे.
सगळं कर बरं रे.
हा काढा सगळं पूर्ण, परत दुसरा टाकायचा आहे तेवढाच.
आ,
Thank you.
चालू करू का?
नाही थांबा, पाणी त्याच्यात दुसरं आता ना बघ काढा जरा. हे बघा अशा झालेल्या असतात. तर आता जो पाणी आपण हा काढला ना एवढाच पाणी सेम ह्याच्यामध्ये परत टाकायचं आहे आणि परत सेकंड टाइम आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे ह्याच्यातला. त्याच्यानंतर काय आहे ते स्टेप तुम्हाला मी दाखवेल. तर चला आता कंटिन्यू व्हिडिओ बघा. नंतर थोड्या वेळाने आपण पंधरा मिनिटांनी पुन्हा एकदा पाणी ह्याच्यातलं सगळं काढून घेऊया. आणि मी काढला असता पण माझा इथे तुम्हाला दाखवते हात ना पूर्ण असा सुजला आहे आणि स्प्रे वगैरे मारले ना, तर हे बोलले की राज मी काढते. दुसऱ्यांदा पण ह्याला पण आपल्याला सेम तसंच तेवढा टाइम उकळवून घ्यायचा आहे.
सेम
किती प्रोसेस आहे ना?
ह्या दोन वेळा करायला लागते हे असं सेम, म्हणजे असं हां असं दोन वेळा पाणी काढायचं, म्हणजे हा एक आणि हा एक लास्ट सेम तसंच उकळवायचं आहे.
तिसरी तिसरी फायनल का?
आणखीन पाणी लागेल एवढा एवढा, तर मी पूर्ण जेवढं पाहिजे तेवढं टाकून घेते, त्याच्यानंतर आपण भेटूया. चला मग तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते ह्याच्यामध्ये मला काय मेन इंग्रेडियंट्स काय आहे ह्याच्यामध्ये ते दाखवते. ही बघा, ही चुलीमधली आपली राखाडी असते ना ती आहे, तर त्याच्यामध्ये घाण ना खूप जास्त असते. तर मी आता दाखवते तुम्हाला काय करायचं आणि मी किती स्पून घेते ते पण तुम्ही आता काउंट करा इथेच. हे बघा वन आणि हा टू, आणि हा टी स्पून आहे, म्हणजे आपण चहामध्ये काय खातो ना तो स्पून आहे. आणि ह्याच्यात बघा आता घाण किती निघेल तुम्हाला दाखवते मी. तरी त्या दिवशी लोखंड वगैरे खूप निघाला ना, हे बघा आता दगड वगैरे निघाली, नाही तर ना असा मोठा मोठा लोखंड असते, तुम्हाला दाखवते बघा. तुम्हाला वाटेल मी बोलते नुसती, सॉरी एक मिनिट, फक्त लोखंडच घेते, राखाडी नाही वाढवत. हे बघा हे आहे ना असं, हे बघा लोखंड असते असं, म्हणजे लोखंडाच्या मुलांना आपल्याला चालून घ्यायला लागते. सो मी बघा हे आता हे दोनच स्पून घेतल्यात, म्हणजे टी स्पून आहेत ते पण, आणि याच्यात लोखंड पडला हो ना, कार्बन नको थांबा त्रास होईल आपल्याला.
हम्म, ते कार्बन आहे का?
हां तर गाईज इथे बघू शकता तुम्ही, मी हे दोनच स्पून घेतलेले आहेत, तुम्हाला समजत असेल जास्त नाही पसरले ती, पण दोनच स्पून आहेत हे. एवढ्या ह्याच्यानेच आपल्या ह्या ज्या आहेत ना, या ज्या उलकुंद्या आहेत ना, ह्या कशा होतील आणि पुढे काय करेल मी ते तुम्ही बघा. बाकी कायच टाकायचं नाही, फक्त आणि फक्त हे दोन स्पून राखाडीचे टाकायचे आहेत, ते तुम्ही कंटिन्यू बघा. सो गाईज हे बघा दुसऱ्या पाण्याला पण बुळबुळ्या चांगल्या आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता उकली मस्त आलेली आहे. हा बघा हा मी फेकून देते आता, आणि हा पाणी आहे तो मी या पातेल्यामध्ये परत काढते. सो फक्त दोनच वेळा पाणी काढायचं आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुमच्या हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते मी, एकदम भारी होतील. आणि जशा मी करते ना सेम तशा होतील. आणि कशा झाल्या करून बघितल्यानंतर मला प्लीज सांगा तुम्ही. तर चला आता मी ह्यांना बोलवते कारण माझ्या हाताचा प्रॉब्लेम आहे. हो
हा.
या, हे जरा काढून, हे काढून द्या ना जरा मला पाणी याच्यातलं परत एकदा.
काय?
बघा उकळून आलेलं आहे मस्त.
गॅस बंद करू का?
हां गॅस बंद करा. आणि हे बघा थांबा, पहिला हा पाणी जरा गरम आहे, हा पहिला फेकून द्यायला लागेल, हा वाला
थांबा.
फेकून देतो. तर गाईज हे बघा हे सेकंड टाइम मला ह्याच्यातलं पाणी काढून देतात. हे बघा ह्याच्यात आता बघा पाण्याचा थोडा पहिला डार्क कलर होता ना, आता बघू शकता तुम्ही थोडासा लाईट कलर झालेला आहे.
आणि गरम किती आहे पाणी?
पण ते उकायला आलेत ना त्याला खूप जास्त. चला thank you परत एकदा. तर आता बघितलं तुम्ही दुसऱ्यांदा सुद्धा पाणी मला ह्यांनी याच्यातलं काढून दिलेलं आहे. आणि हा आहे आता जो तो आहे तिसरा पाणी, म्हणजे तीन तिसरी टाइम. हा हाताला खूप त्रास होते पण मी तरी पण हे करते. हे बघा ह्याच्यामध्ये आता पाणी मी पुन्हा फुल भरून घेते. बघा किती फुल भरलेले आहे तुम्हाला दिसत असेल. आणि मी आता गॅस करते फास्ट. आणि आता हा पाणी म्हणजे ह्याला बुड ह्याला बुडबुड येतपर्यंत उकळवायचं नाही आता, त्याच्या अगोदरच आपल्याला टाकायचं आहे. तुम्हाला ते मी आता पाच मिनिटात दाखवते, कारण की थोडंसं याला उकली होऊ दे, नाही तर एकदमच थंड आहे ना, आता जस्ट टाकले. सो थोडीशी बुडबुडी आली की मी तुम्हाला दाखवते. दोन स्पून फक्त आपल्याला राखाडीचे टाकायचे आहेत ते. आणि हा बघा हा पाणी आता हा थोडा बघा लाईट झालाय कसं, पहिला होता थोडा डार्क होता ना, आणि हा बघा कसा कलर आहे ना, थोडा लाईट ब्लॅक टी अशी असते ना का, तसं त्या टाईपचं झालंय. तर चला तुम्हाला राखाडी टाकताना दाखवते, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर चला आता पाच मिनिटं झाली आहेत. आता या हे बघा पाच मिनिटं झाली आहेत, हे बघा इथे या. तर हे बघा पाच मिनिटं आणि इतकाच मला गरम पाणी हवा होता तेवढा जेवढा मी केला आहे. आणि तुम्हाला मी दाखवते मी स्पून किती टाकते याच्यात. हे बघा, थांबा एक मिनिटं, हाताने भरू दे भरभरून, जे काय असेल केवढा तुम्हाला भरायचं आहे, पण दोनच स्पून, म्हणजे किती पण भरा तुम्ही, पण दोनच स्पून. तर मी असे भरून भरून हे बघा, हा एक, हां त्याच्यानंतर हा एक स्पून. ओके दिसतंय ना? थांब जरा दोन मिनिटं आली. तर हे बघा मी फक्त आणि फक्त दोन स्पून टीस्पून मी फक्त दोन टीस्पून राखाडी टाकते. आता ही राखाडी मी टाकणार नाही. आता तुम्हाला दिसत असेल इथे बुडबुडे आलेले आहेत आणि इथेच आता या स्टेपला मी पाच मिनिटात आता गॅस बंद करेन आणि त्याच्यावर झाकण असं देऊन झाकण देईन आणि ठेवेल. ते मेन जी राखाडी आहे त्याच्या आतमध्ये फोड्यांच्या आतमध्ये त्या पूर्ण मुडेल ती. तर ती तुम्हाला तर उद्या सकाळी दाखवेल मी कशी मी केलेली आहे आणि काय काय आता उल आपली उलकुंदी म्हणजे काचरी कशी झालेली आहे. आणि एवढ्या भारी होतात की तुम्ही जेव्हा आता तुम्हाला मी बोलेल पण तुम्हाला असं वाटेल की होतात की नाही. तर सो गाईज तुम्ही नक्कीच मी बनवलेल्या ना ॲक्च्युली तुम्ही ना चार ते पाच कारंद्यांच्या सुद्धा करून बघा छोट्या पातेल्यामध्ये, तेव्हा तुम्हाला एक रिझल्ट भेटेल की सक्सेस होतात की नाही होत. मला माहिती आहे की ह्याच्यामध्ये ना जुनी जे आपल्या जुन्या जमान्यातल्या म्हणजे आपल्या आजी वगैरे होत्या किंवा आत्ता पण आई वगैरे आहेत त्या ना पळसाची पानं वगैरे टाकतात. तुम्हाला माहिती असेल पळसाचं पान आणि भरपूर काय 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 टाकतात, पण <laughs> हा पार्थ हसतोय मागे. पळसाची पानं वगैरे टाकतात, तर मी ना पळसाचं पान वगैरे टाकत नाही, मी सिम्पल आणि इझी करते जेणेकरून तुम्हाला सुद्धा इझी पडेल. त्याच्यानंतरची प्रोसिजर आहे ती आहे म्हणजे सकाळी डायरेक्ट आता आपण रात्रभर ठेवू पाण्या ह्याच्यामध्ये, म्हणजे गॅस बंद करून ठेवायची आहे आणि सकाळी दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डेला आपल्याला त्या धुवून घ्यायच्या आहेत. एक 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 आपल्या हाताने धुवून घ्यायचे आहेत, राखाडी साफ काढायची आहे स्वच्छ आणि आपल्याला प्लेन स्वच्छ पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तो जो स्वच्छ पाण्यामध्ये टाकलेल्या ज्या आपल्या काचऱ्या असतात ना म्हणजे उलकुंद्या, त्या आपल्याला परत अशा एकदा गरम म्हणजे असे गरम करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. ती प्रोसिजर आहे ती उद्या सकाळी होणार आहे. तुम्हाला माहितीच असेल, जर माहिती नसेल तर मी तुम्हाला ते पण दाखवणारच आहे. तर चला आता ही आजची व्हिडिओ जी आहे म्हणजे बनवा बनवण्यापासून सुरुवात केलेली तर इथपर्यंत जी व्हिडिओ आहे, तर आता ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण आता मॉर्निंगला पूर्ण आपली ही जी स्टेप आहे ही झाल्यानंतर. तर चला भेटूया मॉर्निंगला, उद्याची व्हिडिओ पण याच्यामध्येच येईल तर मी ती ॲड करेल. चला bye bye, good night.
The next day.
तर गुड मॉर्निंग. आणि इथे बघा आता आता रात्र पूर्ण रात्रभर पाण्यात होत्या उलकुंद्या आणि हे बघा अशा झालेल्या आहेत आता. आणि हे तुम्ही बघू शकता कलर कसा डार्क झालेला आहे. आणि इथे बघा इथे मी घेतलेला आहे प्लेन पा म्हणजे पाणी फक्त, असा मीठ वगैरे काही नाही त्याच्यामध्ये. आणि इथे बघा, इथे घेतलेला आहे हा, ह्याच्यामध्ये आता आपल्याला धुवून टाकायचे आहेत अशाच, अशा तुम्हाला दाखवते मी एक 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 एक. हे बघा, ही आता एकदम हलक्या हाताने धुवायची, कारण आता ही ना शिजलेली आहे, म्हणजे ऐंशी टक्के शिजलेली आहे ही फुल. आता याला आपल्याला वीस टक्के शिजवून घ्यायचं आहे, ते पण मीठ टाकून. ते तुम्ही पुढे तुम्हाला दाखवते मी, तुम्ही बघत राहा. आणि हे बघा, अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही या पाण्यामध्ये टाकून द्यायची अशी. अशा सगळ्या करून मी आता ह्या धुवून घेते एवढ्या सगळ्या. न धुतल्यानंतर याला आता उकलवायला ठेवते, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर चला आता धुवून घेते एक एक करून अशा सगळ्या. हे बघा, राखाडी आहे ना पूर्ण अशी काढायची. तुम्हाला जर असं नसेल तर डायरेक्ट नलावर पण धुवू शकता तुम्ही, बारीक नल ठेवून. तर आता मी हे सगळ्या धुते, नंतर दाखवते मी पुढे काय करते प्रोसिजर. मी पण आता फ्रेश नाही, मी आता हे धुते आणि याला ग काय ते मीठ टाकून ठेवते याला शिजवायला, आणि मी फ्रेश होऊन येते. चला भेटूया थोड्या वेळाने, बाय. ते बघा, मी आता धुतल्या ना तर मला वाटलं ह्याच्यामध्ये जागा होईल. हा पण मोठाच आहे पातेला, म्हणजे हा पण टोप मोठाच आहे, ह्याच्यात एवढा दिसत असेल, फक्त थोडा मोठा आहे हा. पण आता ह्याच्यात जर मी उकलवला तर जागाच नाही, त्याला स्पेसच नाही मीठ वगैरे लागायला. तर ह्या परत मला ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि मेन म्हणजे ही गोष्ट अशी आहे की तुम्ही बघू शकताय बघा, एकदम इझी अशी तुटते हात लागल्यावरच. आता मला टेन्शन झालं आहे इकडनं, ह्याच्यात करायला खूप टाईम जाईल. हे बघा, हे बघा अशा नाजूक आहे, तर अशा हळूहळू आपल्याला ह्या सगळ्या आता ह्याच्यामध्ये उचलून टाकायच्या आहेत, जेणेकरून त्याला मीठ लागायला स्पेस भेटेल, म्हणजे याच्यामध्ये जागा भेटेल बुडबुडे यायला, नाही का.
हम्म.
नाही तर मग ते हळूच टाकते मी का आता. हे बघा, अशा नाजूक एकदम, म्हणजे ती आता शिजली, राखाडी टाकल्यावर एटी पर्सेंट म्हणजे ऐंशी टक्के शिजतेच आणि वीस टक्के राहते, ती मीठ टाकल्यानंतर शिजून जाते. चला आता मी हे सगळं टाकून घेते. तुम्हाला अजून सांगते मी, समजा तुम्हाला एवढ्या सगळ्या उकलवायच्या नाही, म्हणजे मीठ टाकून सगळ्या बनवायच्या नसतील ना, तर या आठवड्या पण ह्या ना आठवडाभर पण हे बघा अशा आहेत ना, या ना डब्यामध्ये तुम्ही ठेवा, मग या आठवडाभर अशाच राहतात. आणि जेव्हा खायच्या असतील ना तेव्हा मीठ टाका तेवढ्यापुरतीच, म्हणजे तुम्हाला एक प्लेट बनवायची आहे खायला तर ते तेवढ्याच गरम करा आणि त्याच्यामध्ये मीठ टाका. हे हे माझं ना हे काय कर कोण करते माहिती आहे का, माझी मम्मी. म्हणजे माझ्या पप्पाला ना एवढ्या उरकुंद्या आवडतात ना की बनवल्या की पप्पा हप्ताभर खातात, हप्ताभर म्हणजे चार पाच दिवस खातात पप्पा. आणि मग अशा मम्मी अशा धुवून ठेवते, मग जेव्हा लागतात ना खायला तेव्हा मीठ टाकून पप्पाला गरम गरम बनवून देते मम्मी. हे माझ्या मम्मीने मला सांगितले, तर मला माहिती आहे. तर तुम्ही पण अशा ठेवू शकता, जेव्हा पाहिजे असतील तेव्हा तुम्ही गरम गरम करून तुमच्या घरच्यांना देऊ शकता. तर चला आता हे बघा थोड्याशा राहिल्यात, ह्या पण धुते आणि तुम्हाला दाखवते मी याच्यामध्ये काय टाकणार आहे आता, शेवटचं राहिलेलं आहे ते. तर गाईज इथे बघा मी सगळ्या धुवून घेतल्या आणि परत एकदा मी पाणी ॲक्च्युली चेंज नाही करायचं धुतल्यावर, पण आता मला त्या टोपातनं या टोपात टाकायला लागल्या, त्याच्यामुळे मी पाणी चेंज केला. आता हा पाणी मला एकदम सावकाश असा साईडनं असा एकदम साईडनं असं सोडायला लागेल, जेणेकरून आपली का कारंद्याची फोड कपची तुटली नाही पाहिजे. हे बघा एकदम सावकाश असा पाणी मला सोडून घ्यायला लागेल. बघा आता ह्याच्यात बघा जागा राहिली ना वरती, अशी जागा राहिली पाहिजे, म्हणजे आपल्याला ना ते मीठ टाकल्यानंतर थोडंसं नाही का उकली उकली येण्यासाठी, म्हणजे बुडबुडे येण्यासाठी जागा पाहिजे. तर आता मी गॅस चालू केली आहे आणि मीठ आहे ना, मीठ इथे हा बघा मीठ आहे, हा तुम्ही किती टाकायचा, तुमचे कारिंदे जेवढे असतील त्या अंदाजे टाका. मी असं नाही सांगत किती टाका, तुम्हाला जेवढा कारिंदे असतील त्या अंदाजे तुम्ही टाका. आता मी बघा एवढा टाकते, हे बघा हा मीठ आहे ना, या स्टेपला मीठ टाकायचा. म्हणजे दोनच साहित्य आपल्याला या रेसिपीमध्ये लागतात. तर मग हे मीठ आता मी अंदाजे मला टाकते, थोडासा मी टेस्ट पण करेन नंतर, कमी असलं तर मी पुन्हा टाकेन. तर गाईज हे कारिंदे आहेत ना चौदा पंधराच होते, तर त्या हिशोबाने मी दोन चमचे टाकलेले आहेत राखाडीचे, आणि ते पण लहान होते. तर तुमच्याकडे जेवढे कारिंदे असतील ना त्या हिशोबाने तुम्ही आता मी जसं आता बोलली तुम्हाला चौदा पंधराच्या अंदाजे मी दोन चमचे टाकले, तर तुमचे कारिंदे जेवढे असतील त्या हिशोबाने तुम्ही राखाडी टाका, तेव्हाच तुमचे कारिंदे खूप छान होतील आणि सेम मी केलेत ना तसेच होतील. आणि जर चौदा पंधराच असतील, जर तुम्हाला बघायची असेल रेसिपी चांगली होते का, म्हणजे सक्सेस होते का, तर तुम्ही चौदा पंधरा लहान कारिंदे घ्या छोटेवाले आणि करून बघा, आणि त्याच्यामध्ये दोनच चमचे राखाडीचे टाका, सेम अशीच काचरी होईल तुमची, म्हणजे उलकुंदी होईल, ही मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते. तर चला आता ह्याला उकली येतपर्यंत, बुडबुडे येतपर्यंत ह्याला आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ या सगळ्या फोडीला लागला पाहिजे पूर्ण, तर तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी पण फ्रेश होते आणि नंतर भेटते तुम्हाला, तोपर्यंत ह्याला बुडबुडी पण चांगली येईल. चला भेटूया थोड्या वेळाने, bye. So guys, good morning and welcome back to my channel. आणि सकाळी सकाळी तुम्हाला मी मगाशी दाखवलं नाही याच्यासाठी, कारण मी फ्रेश नव्हती आणि काम ते लवकर करायला लागते, जे उलकुंद्याचं काम असते ना ते लवकर करायला लागते, तेव्हा ते नाश्त्याला भेटते, त्याच्यासाठी मी थोडं लवकर करायला घेतलेलं, तर मी फ्रेश नव्हती आणि आता मी झालेली आहे फ्रेश आणि तोपर्यंत आपले झालेले आहेत उलकुंदे पण रेडी, म्हणजे की बुडबुडे आलेले आहेत, तर तुम्हाला त्यासुद्धा मी दाखवते. तर चला बघूया आपण कशा झालेल्या आहेत ते. हे बघा इथे बघू शकता तुम्ही, बुडबुड्या दिसतात तुम्हाला, अशा आल्या पाहिजे, म्हणजे पूर्ण साईडला सगळीकडे आल्या पाहिजे. पण आता येत चालल्यात, तर अशा पूर्ण बुडबुड्या आल्या ना, आता मग झाल्या बघा सगळीकडे आला. तर असं आहे ना, अशा झाल्या ना का या स्टेपवर मीठ टाकल्यानंतर म्हणजे अशी स्टेप झाली पाहिजे, एवढ्या बुडबुड्या आल्या पाहिजे, तेव्हा गॅस करायची आहे आपल्याला बंद. त्याच्या पुढे काय करायचं ते दाखवते तुम्हाला मी. आता हे परत मी यांना बोलवते जरा याच्यातलं पाणी काढून घ्यायला, कारण की मला थोडा हाताचा प्रॉब्लेम पण आहे आणि एवढा मोठा तर मला जमणार पण नाही त्याच्यासाठी. तर चला मी आता यांना बोलते, आवाज देते. तर गाईज हे बघा केअरफुली करायला लागते हे. आणि हे बघा इथे मी टोपली घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही, छोटूशी. माझ्याकडे हे बघा स्ट्रे जाली पण आहे, स्ट्रेनर पण आहे, पण मला ना अशी माझी मम्मी करते ना तसं आवडते. माझी मम्मी अशी टोपलीमध्ये काढते बघा. कौला पण मी त्याच्यातच धुते, तुम्ही बघू शकता कौला लागले टोपलीला. तर हे बघा असा मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, पाणी इकडे पडते सावकाश एकदम. हे बघा, हे बघा असा. आता हळूहळू आपल्याला त्याच्यामध्ये सगळे बदलून घ्यायचे आहेत, पण थांबा जरा पहिला पाणी काढतो त्याच्यातलं. हे बघा यांना बोलवले.
वाफ येते बघता जागे ना.
हां, तर हे बघा वाफ येते पूर्ण ना, पण कलर बघा ना कसे आले ना हुलकुंदीला. हो सावकाश आता आता या ना हळूहळू एकदम अशा पाडायला लागते ना, हळूहळू सावकाश. हां हे बघा अशा आपल्याला उलकुंद्या सगळ्या ह्याच्यामध्ये हाताने पण काढू शकतो, पण ते कशा हाताने हे होतात, तुटतात, तर अशा हलक्या हाताने बदलायच्या आहेत. हे बरोबर काढतात बघा, हे बघा असं सावकाश अजून आहेत. हो सावकाश बस. तर गाईज तुम्ही बघू शकता, वाव सुंदर. तर चला तुम्ही बघितलीच आता ही कशी मी म्हणजे बनवलेली आहे. फक्त पाणी ह्याच्यातला टोपातला काढण्यासाठी मी ह्यांना बोलवलं, कारण की तेवढी मला मदत लागली. तुम्हाला दाखवते मी माझा हात कसा सुजलेला आहे इथे पूर्ण, हे बघा माझा सुजलेला आहे हात. थोडासा स्प्रे मारून म्हणजे लागलाय तिथे फटका म्हणून, तर स्प्रे मारलाय म्हणून मी त्यांना बोलवलेला. आणि इथे बघा उलकुंदे झालेले आहेत.
अरे रात दे चल, उकळलं ते कंट्रोल नाही वय वलकून द्या बोलल्या ना तर जास्त नाही म्हणतं पटापट.
हा झाल्या उलकुंदे तुम्हाला. हा थोड्याशा हां थोड्याशा आईबाबाला न्या, हां घेऊन जा एक डिशमध्ये त्यांना त्यांना आता देते गरम गरम आहेत मस्त.
हां, गुड मॉर्निंग गाईज. आणि आज आमच्याकडे ब्रेकफास्टसाठी स्पेशल मेनू आहे आणि एकदम व्हेरिएशन होणार. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतोच मी. टॅन. काय बोलतात त्याला गाईज? याला बोलतात जंगली कारिंद्यांच्या वलकुंद्या. आणि या राजने कालपासून बनवायला घेतल्या, तुम्ही रेसिपी पाव पाहिलंच असेल. आणि याचा आज तुम्हाला मी रिव्ह्यू देतो कसं आहे. पहिलं मी टेस्ट करून बघतो. गाईज तुम्हाला माहिती आहे ही सक्सेस नाही आली तर याचा अर्थ काय असतो, कडू असते. पण राज त्याचा झिरो पर्सेंट कडू आहे, कडवपणा पूर्णपणे निघालेला आहे. त्याच्यामुळे ही रेसिपी राजची शंभर टक्के सक्सेस आहे. आणि मी याच्या अगोदर बघाले पण कधी मी रिव्ह्यू दिला नाही, पण आज मी बोललो राजा थांब तुझा रिव्ह्यू देतात म्हणजे कसं आहे. तर खूपच छान. आणि जर तुम्हाला सेम टू सेम अशी बनवायची असेल तर आजची व्हिडिओ कंप्लीट बघा. जे त्यांनी ते पूर्ण दाखवलं रेसिपी कशी आहे डिटेलमध्ये दाखवलेलं आहे, ती फॉलो करा. नक्की तुमची मी तुम्हाला गॅरंटी देतो का ती रेसिपी तुमची शंभर टक्के सक्सेस होईल. आणि त्याबरोबर आहे माझा दुबईचा चहा. हे दुबईचा चहा आहे ना, सांग ना दुबईवरून चहा का दिला.
<laughs> आपले दोन कप आहेत असे नाही का.
हां, असे आम्ही दोन बाय केलेले आहेत ग्लास आम्हा दोघांना, आणि आम्ही त्याच्यातच डेली चहा पितो.
हे बघा हे बघा आमचं दुबईचं आणि स्पेशल
येस, आम्ही याला दुबईचा चहा बोलतो. आणि मसाला अद्रकचा चहा आहे हा. मला आम्हा दोघांना मसाला चहा आवडतो. तर गाईज मी आता खाली जाणार आहे आईबाबाला उलकून देऊन, कारण आता राजने दुसऱ्या किचनमध्ये आईबाबासाठी भरलेले आहेत. ती डिश मी घेऊन जातो, कारण ही गोष्ट लवकर सहजासहजी भेटत नाही, कारण आता नाही तेवढं कोणी बनवत. मी मागे पण दिल्या होत्या, राजने दिल्या होत्या आईला बाबाला, तेव्हा आई बा बाबा बोला खूप मस्त झालेत. तर आता परत पुन्हा एकदा बनवलं तर पुन्हा एकदा देतो. राज बोलतो पुन्हा एकदा घेऊन जा बोलतोय बाबांना आईला. तर ठीक आहे, मी आता चहा पितो आणि जातो लगेच खाली. तर चला बाय बाय.
पार्थ आता बघा बसला इथे उलकुंदी खायला. आणि पार्थ कशी झाली जरा रिव्ह्यू दे खा. आणि खाली पण <laughs> हे बघा खातोय.
मस्त झालं एकदम.
अजून मामाची आई पण भारी बनवते ना. काल मस्तपैकी त्यांनी काय खाल्लं तुम्ही बघितलंच. कशी होती कालची तंदुरी मग?
मस्त.
मग आता परत कधी बनवायची?
आता लॉलीपॉप.
तर लॉलीपॉप
याला लॉलीपॉप आवडतात होममेड.
बनवा चण्याचा.
याला ना चना कोली वडा पाहिजे, तर मला बघू आता मी बनवेन ते. चणे टाकायला लागतात पाण्यामध्ये, तर मी बनवेन ते. तुम्ही बघितलंच मी बनवल्या उलकुंद्या कशा, आणि ह्यांना <laughs> ह्यांना म्हणजे एवढी हे लागले की कधी घेते आणि कधी खाते असं झालेला. तर आता मी पण टेस्ट करून बघते छोटीशी. हां, खरंच खूपच छान झालेले आहे. आता मी मी स्वतः केले आणि मी स्वतः बोलते तर ते चांगलं नाही वाटत, तर ह्यांनी सांगितलेलंच आहे. आता आई बाबा पण बोलतील कसे झालेले आहेत, पण बहुतेक त्यांची शूट वगैरे नाही आम्ही करणार. त्यांना नेहमीच आवडतात, बाबाला आमच्या खूप आवडतात मी बनवलेले उलकुंदे आणि आईला, म्हणजे सासू सासऱ्यांना. तर आता हे नेणार आहे त्याच्यातले थोडेसे हे घेऊन जातील. उलकुंद्याची रेसिपी जर करायची असेल ना तर तुम्हाला मी प- प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे कशी करायची आहे आणि कारिंदे किती असल्यावर किती राखाडी टाकायची आहे. सेम तुम्ही फॉलो करा. जर तुम्हाला तुम्ही ट्राय केल्या आणि तुमच्या सक्सेस झाल्या तर नक्कीच मला सांगा पण की कशा झालेल्या. आणि जर न- नाही जमल्या, एकदा फेल गेल्या तर सेकंड टाइम पुन्हा करा, होतीलच सक्सेस. तर I hope तुम्हाला आवडले असेल रेसिपी, आणि आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीमध्ये किंवा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.